शालिनी प्लससाठी विलास नवघरे, वर्धा.
पुण्यातील दौंड तालुक्यातील वखारी येथील न्यू अंबिका कला केंद्रासमोर एका टोळीने तरुणावर गोळीबार करून मारहाण केल्याची थरारक घटना समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहेत.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वखारी येथील न्यू अंबिका कला केंद्रासमोर बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास स्कॉर्पिओतून आणि अन्य वाहनांतून सोळा ते वीस जणांच्या टोळक्यांनी फिर्यादीची इनोव्हा अडवत जोरदार मारहाण आणि गोळीबार करून धारदार शस्त्राने वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी फिर्यादी ऋषिकेश बाळकृष्ण भोंडवे वय अठ्ठावीस वर्ष, रावेत, पिंपरी चिंचवड येथील याने फिर्याद दिली असून यवत पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
अ, काल दहा ते साडेदहा वाजताच्या दरम्यान अ, फिर्यादी अ, ऋषिकेश भोंडवे हे सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने त्यांचे इनोव्हा कारमधून जात होते. त्यावेळेला पाटस टोल नाका या ठिकाणी एका स्कॉर्पिओमधून अ, सुद्धा काही लोक पुण्याच्या दिशेने जात होते, परंतु पाटस टोल नाका या ठिकाणी अ, टोल देण्यावरून काहीतरी वादविवाद झाला. त्यावेळेला फिर्यादी आणि आरोपितांच्यात काहीतरी बाचाबाची झाली. त्यानंतर ते दोन्ही वाहने पुण्याच्या दिशेने आले आणि त्या त्यावेळेला अंबिका अं, हॉटेल या ठिकाणी अ, फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकाच्या समोर आल्यानंतर त्यांनी आरोपित इस्मानी म्हणजे जवळजवळ एक सोळा सतरा इस्मांच्या विरुद्ध त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांनी काठीनं आणि धारदार हत्यारानं मारहाण केली आणि हवेत गोळीबार केला, अशा पद्धतीने त्यांनी फिर्याद दिलेली आहे. त्या बाबतीत आम्ही रीतसर तीनशे सात राईटचा क राईटच्या कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा आम्ही तपास करीत आहोत.
शालिनी प्लससाठी सुशांत जगताप, दौंड.
वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट पोलिसांनी तीन लाख नऊ